दिने जो તમાર ચરણે નતમસ્તક हुचू, कारण तम कधीतरी जागरेचो ही सारी ती मोठी बात છે. આપણે ना जास्त दलाल रेने चालत, पण एक दलाल बी रे हमार तरी आम्ही काही हरकत छे नाही.
रेदो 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 रे रेदो रेदो म्हणजे
ए होतच मेल आवाज जारो होतच मेल हेट मेल
द्रो द्रोही कतराई विद्रोही कतराई रे देव, द्रोही कतराई रे देव, पण તમાર एक दस वीस बी विद्रोही जर हमार सोबत रे तो आपण घोरावाला छे नाही.
वडा नवळा तोड वडा
होटान रकाड रे.
कारण सेवालाल बापू जे केमेलोच, सेवालाल बापू जे सपनो देखमेलोच की मारो गोरूर गोरवट राज आहे, गोर केसोला नाही मोरे गोर मो मलक सर्जित करे.
और चालू करें तो मेल दो बापू हेट मेल देना.
दिल्ली धोळो झेंडा फडके, उ दिल्ली धोळो झेंडा कुकर फडके वाळो छ, केर भरोसे फडके वाळो छ, लालेर भरोसे फडके वाळो छ, दलालेर भरोसे फडके वाळो छ?
लाले.
તમાર સરીક લાલેર ભરોસે ફડકે વાળો છે, કેરી ભરોસે બ્રેર છે નહીં. સેવા બા કઈ કેતો કેરી ભરોસે પર મિત્ર તો સોતાર પાલેર ખુટા સોતા ઠોકજો. અને આજુ વેળ આવગી ચર માર ભાઈ બન સગાસણ ગણગો તો કરતા નહીં તમાર તોડી આપી તમ આપણ દેખ રે તા या तर लोक नाम धर्मेर आणि काम जातेर करन लेरेच आणि मार गोरगरीब समाजेर कधीतरी वापर करन लेरेच. आपण देख रहे थे या धास्त्या जगे आपण करता एकविसावं शतकचा समाज समाज काही करो. अरे एकविसावं शतकच तम आमनेन को तो समाज समाज काही करो तो पच बामण जानवा घाले सोडोच काय कोणी सोडोच? पच मुसलमान मुसलमानी बुरका घाले सोडीच काय कोणी सोडीच? पच सीख पागडी बांधेर सोडोच काय कोणी सोडोच? का पच सीख साटान जारोच. आणि हम जर गोरून गोरवट गोरूर वाते के लागे तो लोग के वक्त अंधश्रद्धा ले जा रहे. और हमारे गोरूर प्रत्येक वातेम सायन्स, प्रत्येक वातेम भविष्यच, प्रत्येक वातेम काहीतरी कल्चरच, प्रत्येक वातेम फ्युचरच. हमार बाप दादा येडे कोणी येते, हमार बाप दादा ता गामेती बाजू रे का तो हमार तांडेम घणी साहित्य मोठी शाश्वत शक्ती. पण आज कधीतरी तांडे घणे मोठे अवधान आण पडेच येरवास तमार थोडी हम आय सर मार भाई बन सगा संग. हम काही कोणते राजकीय पार्टी पक्ष समसी कोणी यायचा, हमने राजकारण फाजकारण काही लेणं देणं छिचा लोकूर वेट उष्टे भांडा होता आणि पेट भरे पण केरी चापलूसी केरी दलाली केरी भडवेगिरी करे वाले छिचा वो हमने हमारे बाप शिकाय कोणी हम शिके भी वाले छिचा. हम लोग भांडा दोया તમને मालूम छ, ही बात देखील તમને मालूम, पण कधीतरी जातेवाद जीव तुटच. एकेमेकेर जिबेम जिबाळीम जिबाळीच, एकमेकेर एकमेकेर लोई पाणीरचा, एकमेकेर वेलेरचा, एके बोलेरचा, सारी सेवा लालेरचा. आणि ही वात जर आज आपण न समजून लिहिलंय तो पण आयवाळी पिढी आपण खरी समजून लेवाळी सके. और जे समाज जे संस्कृती आज हजारो वर्ष ढाईसीच आपण केरेचा शीख लोक घणी एकी, पण वो लोक कतरातरी पद्धतीती આપણો ગુરુ નાનક સાહેબ માંડરે. તમે ગૂગલ કાઢો देखो फक्त पाच सौ वर्ष शीख धर्म स्थापन हे रे.
परंतु आज जर वनुमय एकी देखे वो जे पद्धती ती वनु सिस्टम फॉलो करायचं, जे प्रोटोकॉल अनुसार जगरेचं, वागरेचं, मळरेचं, भळरेचं, जो समाज मळच भळच वनच काहीतरी यात कळच आणि ऊज वात हमारे कधीतरी कमीच. कारण हमने ना नाळी नाळी लोक नाळी नाळी पक्षे में नाळी नाळी कक्षे में नाळी नाळी लक्ष्य गुताताणी हमार टकडा टकडा करून मेल देण्यात, हमार सत्यानाश करून मेल देण्यात. नाळी नाळी पक्षेम, नाळी नाळी कक्षेम, नाळी नाळी लक्ष्यम आहे, नाळी नाळी संतेम, नाळी नाळी मनतेम, नाळी नाळी वातेम गुताताणी तमार हमार सारी सत्यानाश करून मेल देण्याचं. आणि हीच बात हमार सद्गुरु सेवालाल महाराज जी सपनो देखो तो गोरू गोरोट राजलाईन वो वातेन कधीतरी बाधक ठरली, कधीतरी बाधा ठरली. आपण देख रहे था एकविसाव्या शतके लोग जातेवास मर रहे थे, कटरेच, आरक्षणेवास मर रहे थे, कटरेच, लड़ रहे थे. आणि पछ हमारो काय, हमारो कौन बोले वालो, कतराक जण हा माणूस बेटर रे वाले, कधीतरी आप जागेर गरज. अरे असे संकट येर पूर्वी कतरा तरी साले पूर्वी आए थे, आते ती साडेचार हजार वर्षे पूर्वी जे गोरमाटी सदन हेते वतरा कोईच सदन हेते ते कोणी वो टाइमे ना कोणसी जात देखील येते कोणी पहिलो धरती पर पहिलो पग मेले वाली गोरमाटी आणि आज काही वेळा आन पडली कधीतरी देख रेचा दवाळी धनच लोक चांदाप चल गए, लोक दिल्लीन चल गए, लोक मलकेन चल गए आणि मार गोरमाटी जको साटा तोडेन जा रे. अब काल परम वो तो एक गाड़ी जा रही थी, ट्रक पंचर है सारी याडी बेना बुंगले बेट बेटा लेता आणि कपडा लत्ता फाटे फुटे लेता आणि बेटी कतराक जणी हवायला सहन करे वालेचा, कतराक जण अतरा कष्ट सहन करे वालेचा आणि कतराक जण लोकवास काम करे वालेचा, स्वतःवास करा काम करे, स्वतः जातेवास करा काम करे, समाजवास करा काम करे. अरे थंडी रे वाळे में, तडके रे भाळे में, पाणी रे राळे में कतराक जण काम करे वालेचा. येरवास कधीतरी जागो हेणो गरजेच, आपणो दुश्मन कोण तू वळखणो गरजेच. लोक आपणे नाम धर्मेर काम जातेर कर ली दे आणि हमने ही बात कळज री कोणीच, ही कधीतरी कळेल लागत. हमार तांडा काही आदेशी सदन छिता आज हमारी याडी बहने जर निस्ता एक एक संस्कृती जतन करून रखाडती, निस्ता दागिना जतन करून रखाडती तो पंधरा ते वीस लाख दागिना वो याडी बहने दिले प्रेते. आत्रा भरभक्कम विचार हमार बाप दादा करण मेलमेल ते आत्रा भरभक्कम विचार करताना हमार संस्कृती जतन करेर काम किदेचा. अनमोल अशी संस्कृती जतन किदो रे मार बापेरो बाप, वन मोजस सके नहीं जगेर कुणसो माप, वन बुडार हम किदेचा रे भाई वो पाप करताना आज कथा तरी कितपत हम आज वाचा रे घेता. अरे हमारी याडी दिले दागिना है, लाखों रुपये दागिना है, कहीं अडचण आती आज हमने. आणि आज जर देखे तो खोटे मंगळसूत्रा घाले पाळी हमारी याडी भेने पावगी. कहा आरीच, कशाबद्दल आरीच, काही कमीच, काम कमी कर रहे था, मेहनत कमी कर रहे था, फक्त कमी एकच बात कर रहे था की एकमेकांना समज रे कोणी. ए लोकूर बाहेर हमार नुकसान येरोच, लोकूर राजकारण येरोच, पण हमार बेट बेटा वेसणी येरेच. कतरा तरी तांडेम दारू पेरेचा देख बापू सेवालाल ही काही घडी लायची तू मार बेट बेटा नोकरी शाळा माहिती घर रेताणी केर तरी प्रसार प्रसार करते केर तरी झेंडा दांडाम गुता ताणेन समाजन कतरा तरी कितपत दरी अक्षरशः दारिद्र्य विश्व हमार घरे मातानी बेटोच आणि लोक चांदारी बात कर रहे आणि सेवा भाया केर भरोसे सपनो देख मेलो आणि हमारे माहित काही लोक जो हमने लोकूर दामणी बांधता नहीं वनूर वर्चस्व वास वनूर पोलीस के वास हरी आकीन रावडी लगाडतानी लोकूर काम कर रहे.
जातेर काम कोण करे वाळो छ? म ए पक्षेरो, म ओ पक्षेरो, म ओ बियारो, म ओ ताईरो, ओ माईरो, अरे मारो ये गोर भाईरो कोण हे वाळो छ? हम तो केरी खान दबे कोणी था, फक्त गोरूर खान दबे करता आणि गोरू स्वाभिमानी वास प्रत्येक तांडा तांडा आपली गोर सेना काम कर आजेर घडी. कारण महाराष्ट्र लेवल तम देख रहे तुम्हारे भाई बहन सगासेण गणगोत लोग जाते वाद चेटरेच मर्रेच कटरेच का तो जे समाजेर अस्तित्व संपल गो, जे समाजेर नेता मरगो, जे समाजेर पुढारी वगो, उ समाज लाचार बनच. आणि आज वशी स्थिती આપણે समाजे मान पडीच करताना हम गोर शिकवाडी गोर सेना रोडती प्रत्येक तांड्यात जाताना करे बापू आज जागृत हे वेळ આપણે शंभर टक्का मतदान करेल, परंतु मतदान विचार करण करेल. આપણો दोस्त कोणचो, दुश्मन कोणची वळखेर पाळी आवगीच. अरे वैरी कोणचा, शत्रू कोणचा, मित्र कोणचा, परको कोणचा, आपणो कोणचा, अरे काका कोणचा, भाई कोणचा, बाप कोणचा, वळखेर पाळी आवगीच. केरी दबाव मार छिचा, केरी प्रेशरे मार छिचा, कोई काकान कोई सगोन कोई वालो रेनी आपणे वास આપણો બાપच આપણે મોટો કરેલ છે, કેની મોટો કરેલ છે ને. ઘણે લોક કરે મચુન મચુન દવન मतदान देर छे ने. તમાર વિચાર કરન मतदान देर छ, તમારા વાળે બેટ બેટાર ભવિષ્ય વિચાર કરન मतदान देर छ. अरे बरसातेर गारे थंडी रे वारे में आणि उन्हाळे रे धारे में तम कतरा काम करे देर विचार करन તમને मतदान देर चौरासु તમારે आय. अरे एके मार्के वास हमार बेट बेटा कतरा तरी नोकरी गमान बेटेच. अवैध रीते हमार समाजेर प्रवर्गेम घुसखोरी हेरीच. एन घुसखोरेन कारण कुणच तमने देखील मालूमच. सकल महाराष्ट्र माहिती हमने फोन आरेच.
मालम छे रे.
नोकरदार लोक मुंडांग निकल रे कोणे, पण नोकरदार लोक भी हमने फोन आरेच.
ए भाई, अरे बाकी लोक मालम छे रे,
काय
योग्य नाम ले बिंदास कोई काही पकड़
बाकी लोक मालम छे रे.
वात काहीच वाते काहीच तम विषय समजून मग एक दी मिनिट इथे कोई मार भाईयो, मग एक गोरेर लोई पाणी तू તમારે मार
आटन द्या हम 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 बोल दे हम बोल दे.
अरे भाई,
हा चालेल चालेल ए संजू भाई हम बोल दे.
तम दी मिनिट दी मिनिट मग दी मिनिट ही वात उघड का कोण केली वात कारण कारण का कोण केरो तो ही वात उघडली गोरसेना तालुका अध्यक्ष प्रत्येक स्थानी जाण केरो करताना तालुका लेवल पे मारचे प्रेशर आहे.
हा चालेल हा चालेल.
हा
आपणेच काही भाडकवत जाताना केरेच की येन आवरो ही सत्यानाश करो तांडे, पण तम समजले मार भाई मार तळमळ काहीच.
सत्यानाश. मार मुळे पुरो आहे एगो सारी सारी मुळे सारी आहे गाव पुरे टांडा
काही उघड मत का फक्त बोलतो हम बोलले उघड उघड
हा म्हणजे देखो ही काही मोठो ही किरकोळ विषय साडेचार हजार वर्षे पूर्वी अतरा तांडा आपणे सदन येते, अतरा भरभक्कम येते, काही लोकून सहन हे कोणी. अरे आजेर जसं मुंबई आणि दिल्लीचं नी ही भारतीय केंद्रबिंदू
नाही.
हिरोशिमा आणि नागासाकी जे की अमेरिकार केंद्रबिंदू पुरे वर्ल्डेर केंद्रबिंदू येते ते वसे हमार गोरमाटीर मोना नायकीर तांडो आणि हडप्पा नायकीर तांडो कर हमार नगरी ये भरभक्कम येते ते.
भक्कम पिसा टक्का सोनो नानो ज्वेलरी नुसतोडी हमारी याडी बेने गेला की सोनो पितळ तारो देश रे, वीरा धोळी हवेली म रेस रे, वीरा धोळी हवेली म रेस रे। काय येडी येती काय प्रत्येक वात हमारी याडी गिदेम जे कुणसे वेदेम सीता हमारी याडी गिदेम आणि सत्य हमारी याडी मांडाचं, हमारी याडी खोटो कधीच बोले नाही। कोरोना बी गीत काढी, प्रत्येक वात एक गीत काढी काही केला की वो वीरा रे सोनो पितळ तारो देश रे, वीरा रे धोळी सी हवेली म रेस। अरे सोनो पितळ हे तो करता नहीं तो बोले आता सगळं साडेचार हजार वर्षापूर्वी हमारे तांडा येते ते जना देखो हमार नंतर कतरा तरी धर्म आता है। तुम गूगल पे सर्च करो सिख धर्म आती थी पाच सौ साल वर्षपूर्वी आए थे। आणि वो लोग जर पाच सौ साल वर्षपूर्वी आता आणि जर याते पीएम बन सकते, एक कोणी दी सवा बन सकते, फक्त एकी फक्त एक जाग आरेच, फक्त एक जाग आरेच, मळरेच भळरेच गोडन गोडो लगारेच भेटरेच, रोज समाजेर नामेर देवेर नामेर एक जाग आरेच लंगर चालू कर मेलेच। कधीतरी समाजेर वातेन महत्व द्यायचं, सामाजिक मेळावाचं तो जावचं, पार्टी पक्षाने ज्यादा महत्व दे। આપણે बेट बेटान पार्टी पक्षवाला व्यसने सावले जा रे, कारण म्हणून मालमच जते तोडी ये लोक जर ये लोक हुशार हेगे तो ओनू धंदो चाले वाळो छे नहीं। जते तोडी तम वनूर लार फरतो होते तोडी वनूर धंदोच, जते तोडी तम हुशार हेगे होते तोडी वनूर धंदो बंद हे जावच। करतानी देखो तुम आज भी मारवाड़ी मुसलमानेर परपोऱ्या देखो राजकारण फाजकारण करे नहीं આપણે हम। अरे आपण छोटे मोठे राजकारण गल्ली बोड़े वाज भाई बंदेर झगड़ा लेता नहीं देखो तो माथा फोड़ी फोड़ा कर रहे थे। माने एक तमने प्रश्न था, તમારા ઘરે तीन बेट बेटा છે, તમારે નહીં દસ એકર બાર એકર જમીન છે, તમે એખાદી એકર એખાદી ભાઈ કમ જ્યાદા દો છો અને કમ જ્યાદા જર હેગો તો માથા ફોડી ફોડા કરલો છો। आज विचार करो मार भाइयों, एक व्यक्ती एक एकरे वास एक गुंठा वास जर तम माथा फोडी फोडा करलो छो, समजा मार बाप चार भाईचं आणि हमार घर बारा एकर जमीन आहे, तीन तीन एकर लेल द्या, एक गुंठाही शिल्लक कोण दिने मार का काय आणि लढाई हे लागी शिल्लक दिने तो वतरा जर बात कर रेचा आणि हमारे जे प्रवर्गे माड़े लाख घुसखोरी हेमेले, हमारे विजय प्रवर्गे माड़े लाख घुसखोरी हेमेलेच। लोक स्वतः पिसार वापर करन, स्वतः बलबुतेर वापर करन, स्वतः धनदांडेर वापर करन, स्वतः समाजेर संघटनार वापर करन, नेता पुढारीर वापर करन, हमारे गरीब बेट बेटार अढ़ाई लाख नोकरी खोसल ले गए आणि वन कारणीभूत हमारे जातेर लोक पण तरी हम का शांत बैठे। अरे एके घरे एक मनक्या जर नोकरी लागो तो चार चार पाच पाच पिढी दस दस पिढी बेटन खावच, आत्रा धनदांडी हुए जावच। आणि कुणसे लोक तम आजेर दारून सवारेर बोटी वाज बेटे चोरे बियाओ, आजेर दारू सवारेर बोटी कणाई करल्या, पण बाप दादा के गेच आजेर बाटी सवारेर घर आणि जलमेर कुडी बचार जर येतो आजेर दारून सवारेर बोटी साव देखेर सितार मार भाई। आजेर बाटीच सवारेर घरच पण जलमेर कुडीच हजारो वर्षे डायसी बाप दादा कतरा तरी कटगे मरगे गडगे पण स्वतःरो स्वाभिमान गहाण धरे कोणी। आबे तोडी गोर कुळी आपणे तोडी पुछायचं आणि आपण जरी कुळीन डुबते डुबते शहीद रे जायदो मार काही दारोच तो तमने आयवाळी पिढी माफ करे वाळी छे ने। वनोप देखील संघर्ष आहे ते हमार तांडा बाणा के। अरे वतराज कोणी अठराव्या शतकेर में जना ब्रिटिश बिझनेस माध्यम थी भारते माये भारतेर साडेसात हजार समाज ए ब्रिटिशर गुलाम बन फक्त गोरमाटी कोणी म्हणो. गोरमाटी स्वतः संघर्ष किदे, स्वतः त्याग किदे, स्वतः तपश्चर्या किदे, पुरे डोंगरी में झाडी में दरी में कत कत आपणे तांडा वसाय. अरे भाई झाडपालो खादे काही खादे, पण ब्रिटिशर नान लगे कोणे आणि वनोर दामणी बंधाय कोणे आणि वर लोई पाणी रापणचा. आणि आब आखरी वात असताना जना तो हुकुमशाही येते. अरे आब तो लोकशाहीच मतदान रूपी चलाय ताकद तमार नाहीच. अब कैसी घबराओ छो, अब तो लोकशाहीच. एखादी जर खून भी करना के ने तो काय है नहीं, चार दस साल आजाद लगेच होतो.
हा लोकशाही.
लोकशाही जाग कोई के नहीं काही कर सके नहीं. तो केरसी घबरार कामचं आणि केर प्रेशर मारेचा. वो लोक काही कर मेलेचा, આપણે काही तितर पकड मेलेचा, शिका है तितर,
हा वाचते शिकाय तर कालेर पिलेर
वो शिका है तितर पकड़ मेलेचा. अब हम जितना कहते एक वाघरी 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 नहीं सारी तितर सारखे जेते.
वागरी
एके वल्डीम जको पच्चीस तीस तितर मेल मेलो आणि एके वल्डीम जको एक तितर मेल मेलो. अब हम केला गे भाई तितर द उ केला गो तीन सौ रुपया तितरच. मग बसड कन वटालो एवढी एक येतो तो उ केला बाप तार पगू पडू चुकत ये तितरेन मत वटा तू. मग कहा बाबू ही दस हजार बिनो ये तितर देऊ कोणी कद मारो धंदो जे चालत ने ये तितरे बाहेर चालत कद का तो ई तितर वो तो जावच कच आवरे भाईयो खान ले जारो, आवरे भाईयो खान ले जारो, आवरे भाईयो खान ले जारो. सारी तितरेन जमा करो आणि सारीन कटा कटान लोकून खलारो. तो वसे तितरे नान मतलब वर मार भाईयो समाज घडी घडी मलेवाळो छिता एक गोरगरीबेर आशीर्वाद ले रे तो भक्कमपणे समाजेर विरोधी मन क्या कोणचं दोस्त कोणचं दुश्मन कोणचं वळकेर वेळ अवघीच.
वाळकेर
अठराव्या शतके हमार बाप दादा कतरा तरी इंग्रजेर खात्मा किदे. साडेसात हजार लोक ए इंग्रज गुलाम बन गए. साडेसात हजार जाते भारत में आठ हजार साढ़े आठ हजार जात साडेसात आठ हजार लोक ये इंग्रजेर गुलाम बन गए. पण गोरमाटी बने कोणी. गोरमाटी जंगले रे झाडे रे वाडी वस्ती रे आज भी देखो तुम वाडी पाडी जंगले करती डोंगरे गोरमाटी रे, पण गोरमाटी के गुलाम बने कोणी. इंग्रज हार गए. इंग्रज केला गे और राणी कहे तेरे सारी लोग गुलाम बन गए बा, पण गोरमाटी बन रहे कोणी. तो गोरमाटी वो केला गे ई गुनेगार जात करन घोषित किदे. आणि वो बात आज भी हमारे भाई बने नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढणं पडतो शाळा शिकायला. नॉन क्रिमिनल काढ रे जा कोणी देखो बिना की कतरा आचो वागता आणि कतरा काही किदे तरी लोक कसे आपण वापर करले ते.
काढ रे काढ
आणि आजही आपण लोक आपण आज तो दुश्मन कळरो कोणचं ते आज वळखेर खूप गरज. તમાર कॉन्टॅक्ट एम पाचोरा तालुका भडगाव तालुका जे भी कोई गोर भाई बन सगासण गणगो थे वरून कळा मार भाईयो की આપણો શત્રુ કોણ છે આપણો મિત્ર કોણ છે. તમ મતદાન કેને કરો લાગલસ તો નોટાન કરો પણ વો ચોટાન મત કરો રે મારે ભાઈઓ તમાર પગે હાથ લગાન કે
जो આપણે आरक्षण सोपं है वो भडवान मत करो नोटान तीन टक्का आरक्षण.
मार तळमळ समजून लो. मैं एक.